नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारी, एकदम सॉफ्ट, कमी साहित्यात बनवून तयार होणारी आणि झटपट बनणारी अशी ही उपवासाची वडी म्हणजेच उपवासाची बर्फी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपण टाकणार आहोत साबुदाणे. हे जे साबुदाणे आहेत ते मी साबुदाणे अर्धी वाटी साबुदाणे घेतलेले आहेत. ह्याच्यापेक्षा कमी जास्त तुम्ही प्रमाण करू शकता, पण अर्धी वाटी हे प्रमाण योग्य आहे. चला तर आता हे जे साबुदाणे आहेत ते छान आपण खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. अजिबात करपवायचं नाही, पण खमंग मात्र एकदम कुरकुरीत होईपर्यंत हे साबुदाणे भाजले गेले पाहिजेत, कारण आपल्याला ह्याची छान अशी पीठ बनवून घ्यायचं आहे आणि पीठ बनवण्यासाठी आपल्याला पूर्ण हे साबुदाणा कुरकुरीत भाजले गेले पाहिजेत. बघू शकता इथं पूर्ण आपण साबुदाणे भाजून घेतलेले आहेत. आता त्याच गॅसवरती आपण कढईमध्ये बदाम टाकणार आहोत. बदाम देखील आपण भाजून घेणार आहोत आणि त्यामध्येच आपण काजू देखील आपण यामध्येच टाकून घेणार आहोत आणि छान असे कुरकुरीत होईपर्यंत हे देखील भाजून घेणार आहोत. अजिबात यामध्ये आपण तुपाचा वापर करायचा नाही, तूप न टाकता आपण हे भाजून घेणार आहोत. चला तर त्यानंतर आपण याचमध्ये एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. जेवढ्या प्रमाणामध्ये आपण साबुदाणे घेणार आहोत तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत, हे मात्र प्रमाण बरोबर ठेवा. म्हणजेच काय, काजू बदाम आपण कमी जास्त घेऊ शकतो, पण शेंगदाणे आणि साबुदाणे मात्र एक प्रमाण घ्यायचं आहे. चला तर आता शेंगदाणे पण आपण छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. करपवायचं नाही, फक्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. चला तर इथे शेंगदाणे देखील भाजलेले आहेत. आता हे सगळं साहित्य आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ताटामध्ये काढल्यानंतर हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पूर्ण हे थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, इथं तुम्ही शेंगदाण्याचे पूर्ण वरची जी सालं असतात ती देखील काढली तरी चालू शकतात आणि नाही काढली तरी देखील चालू शकतात. आता इथं तुम्ही पाहू शकता मी इथं शेंगदाण्याची सालं पूर्ण काढून घेतलेले आहेत. आता सर्वप्रथम आपण काय करूया, इथं जे साबुदाणे भाजून घेतलेले आहेत ते साबुदाणे बारीक करून घेऊया. सर्वप्रथम साबुदाणे बारीक करून बाजूला ठेवायचे आहेत, एकत्र मिक्स करायचं नाही, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. चला तर आता इथं मी पूर्ण साबुदाणे बारीक करून घेणार आहे. होता होईल तेवढं त्याचं एकदम बारीक असं पीठ झालं पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर आता त्यानंतर मी हे जे पीठ आहे ते एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून ठेवलेलं आहे आणि ते वेगळंच ठेवायचं आहे. त्यानंतर आपण इथं जे बदाम आणि काजू घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत, ते सगळं एकत्र मिक्स करून आपण बारीक करून घेतलं तरी देखील चालू शकतं. बघा आता मी इथं थोडं थोडं मिक्सरमध्ये घालून हे पूर्ण असं एकदम बारीक असं हे पीठ त्याचं काढून घेणार आहे. आता इथं पाहू शकता आपण सगळं इथं बारीक असं मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आता इथं तुम्ही दोन्हीही साहित्य पाहू शकता. आपण इथं साबुदाणा देखील बारीक करून घेतलेला आहे आणि काजू, बदाम, शेंगदाणे हे देखील बारीक करून घेतलेलं आहे. चला तर त्यानंतर आपण पुढची प्रोसिजर करूया. त्यासाठी आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये मी 2 चमचे इथं तूप टाकलेलं आहे, एखादा चमचा चालू शकतो. आता काय करायचं, यामध्ये आपण जी साबुदाण्याची पूर्ण पीठ करून घेतलं आहे ते पीठ आपण यामध्ये भाजून घ्यायचं आहे. असं का करायचं, कारण जेव्हा आपण वडी बनवत असतो त्यावेळेस आपल्याला ती खाताना कचकच किंवा एकदम चिवट लागू नये आणि ते साबुदाण्याच्या पिठामुळे होऊ शकतं. त्यामुळं जर तुम्ही असं हे साबुदाण्याचं पीठ जर छान खमंग तुपामध्ये जर भाजून घेतलात तर अजिबात कुठेही वडी कचकच लागणार नाही, चिवट लागणार नाही, अगदी मऊसूत अशी ही आपली साबुदाण्याची वडी बनून तयार होईल. चला तर आता इथं साबुदाण्याचं पीठ छान असं मी भाजून घेतलेलं आहे. आता थोड्या वेळासाठी हे आपण बाजूला ठेवून देऊया आणि त्यानंतर आता आपण इथं पुढची प्रोसिजर करणार आहोत. ते म्हणजे आता पूर्ण इथं आपलं हे साबुदाण्याचं पीठ भाजलं गेलेलं आहे, थोड्या वेळासाठी काढून ठेवूया. आता त्यानंतर मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये मी फुल्ल 1 वाटी आणि त्यानंतर एक अर्धी वाटी म्हणजे 1.5 वाटी मी इथं दूध घेतलेलं आहे आणि दूध पूर्ण उकळलेलं होतं त्यामुळे लगेचच यामध्ये टाकल्या टाकल्या उकळलं गेलेलं आहे. आता त्यामध्ये मी अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. साखरेऐवजी गूळ देखील टाकू शकता. आता इथं आपल्याला कुठलाही पाक वगैरे करत बसायचं नाही, फक्त या दुधामध्ये आपली ही साखर पूर्ण विरघळली गेली पाहिजे. फक्त एक उकळी आली की लगेचच आपले जे काही आपण इन्ग्रेडियंट्स घेतलेले होते, म्हणजे सर्वप्रथम आपण साबुदाणा जे पीठ आहे जे आपण तुपामध्ये भाजलं गेलेलं आहे ते यामध्ये टाकायचं आहे. बघा इथं तुम्ही पाहू शकता साबुदाण्याचं पीठ टाकल्या टाकल्या लगेचच ते काय झालं, त्यामध्ये तूप होतं आणि साबुदाणा लगेच त्यामध्ये विरघळला गेलेला आहे. आणि त्यानंतर आपण जी काही काजू, बदाम आणि शेंगदाण्याची जी काही पावडर करून घेतली होती ती देखील यामध्ये टाकायची आहे आणि त्यानंतर एकसारखं परतवत राहायचं आहे. लक्षात ठेवा, गॅस अगदी मंद ठेवायचा आहे आणि ही सगळी प्रोसिजर आपल्याला इथं करायची आहे. आता त्यानंतर माझ्याकडे थोडासा अगदी अर्धी वाटी प्रमाणामध्ये माझ्याकडे खवा होता, तो खवा देखील यामध्ये टाकलेला आहे. तो नाही टाकला तरी देखील चालू शकतं, पण मी इथं टाकलेला आहे आणि तो खवा देखील या मिश्रणामध्ये पूर्ण मिक्स झाला पाहिजे आणि एकजीव झाला पाहिजे. आता हे मिश्रण मला थोडंसं एकदम पातळसं वाटत होतं, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं एक चमचा काय टाकलेला आहे, तूप टाकलेलं आहे. यानं काय होईल, अगदी त्याला छान असा सॉफ्ट असा मस्त असा खुसखुशीतपणा येईल, यासाठी मी थोडंसं तूप टाकलेलं आहे. आणि पुन्हा एकदा एक 5 मिनटं आपण असंच हे कढईमध्ये परतवून घ्यायचं आहे. अजिबात खाली कुठेही करपता कामा नये याची मात्र काळजी घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता पूर्ण जसजशी त्याला उष्णता लागेल तस तसं हे मिश्रण पूर्ण घट्टसर बनलेलं आहे आणि अगदी आपल्या वडीसाठी हे सेट पण छान झालेलं आहे. चला तर असंच मिश्रण आपल्याला वडीसाठी हवं आहे. आता ही पूर्ण आपण गॅस बंद करायचा आहे आणि इकडे ताटाला किंवा ज्या ह्याच्यामध्ये तुम्ही वडी पाडणार आहात त्यामध्ये आपण थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि लगेचच हे जे मिश्रण आहे त्या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि वडीसाठी सेट करून घ्यायचं. लक्षात ठेवा, हे गरम गरम असतानाच ही सगळी प्रोसिजर करायची आहे, कारण लगेचच ह्या थंड होत गेलं तर हे काय होईल, मिश्रण व्यवस्थित पसरलं जाणार नाही आणि वडी देखील व्यवस्थित पडली जाणार नाही. चला तर आता व्यवस्थित आपण हे कुठल्याही कटरच्या साहाय्याने तुम्ही हे वडी सेट करून घेऊ शकता आणि व्यवस्थित त्याला शेप देऊन ठेवून देऊ शकता. आता काय करायचं, मी यावरती मस्त असं पूर्ण छान माझ्याकडे जो चाकू होता त्या चाकूच्या साहाय्याने मी हे वडीसाठी सेट करून घेतलेलं आहे. तुम्ही हाताने देखील थापून व्यवस्थित असे वडीसाठी सेट करून घेऊ शकता. अगदी मस्त असा कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. यावरती डेकोरेटसाठी तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता, पण मी इथं मगजबी टाकलेले आहेत आणि नाही टाकले तरी देखील चालू शकतात. अशीच वडी पण खायला खूप अगदी मस्त आणि मऊसूत सॉफ्ट अशी लागते. आता बघू शकता मी इथं पूर्ण हे डेकोरेटसाठी पूर्ण मगजबी लावून घेतलेले आहेत. आता काय करायचं, यामध्ये आता लगेचच आपण ही वडी कट करायची नाही. मी चांगलं अर्धा तासासाठी मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं, म्हणजे पूर्ण थंड होण्यासाठी, आणि अर्धा तास तरी निदान आपल्याला ही वडी सेट होण्यासाठी ठेवून द्यायची आहे आणि अर्धा तासानंतर आपण ही वडी कट करायला घ्यायची आहे. बघू शकता अर्ध्या तासानंतर याचा थोडासा कलर देखील चेंज झालेला आहे, कारण मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि त्यामुळे त्याला घट्टसरपणा पण छान आलेला आहे. आता बघू शकता त्यानंतर तुम्ही कुठलंही कटर घेऊन छान अशा ह्या वड्या तुम्ही पाडून घेऊ शकतात, म्हणजे बर्फ्या काढून घेऊ शकतात. अगदी सहज निघतात, अजिबात ताटाला कुठे चिकटत नाही किंवा वडी कुठे तुटत देखील नाही. बघू शकता अति सुंदर अशी ही वडी बनवून तयार झालेली आहे. आणि उपवास म्हटलं की साबुदाण्याचे प्रकार वेगवेगळे आपण खातो, पण त्यामुळे काय होतं, पित्त होतं, खावंसं वाटत नाही. पण अशी जरी काय तुम्ही वडी बनवून खाल्ला तर ही अगदी वडी अगदी मस्त आणि झटपट बनणारी अशी वडी आणि अगदी मऊसूत, कुणीही खाऊ शकेल इतकी मस्त अशी ही वडी बनवून तयार होणार आहे. आणि या एकादशीला अशी वडी मात्र जरूर बनवा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. यातलीच वडी तुम्हाला मी एक फोडून देखील दाखवते. बघू शकता अतिशय सुंदर आणि सॉफ्ट, अगदी तोंडात टाकताच विरघळणारी अशी मऊसूत, तोडतानाच तुम्ही बघू शकता की ती मस्त अशी झालेली आहे आणि अगदी सहजच तुटते. याचा अर्थ बघू शकता किती मस्त आणि जशी आपली खव्याची किंवा आपण खोबऱ्याची वगैरे बर्फी बनवतो सेम तशीच त्याच्यापेक्षाही सुंदर अशी टेस्ट लागते. चला तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.